नमस्कार मित्रांनो, आपण टीईटी परीक्षा दोन हजार चोवीस साठी महत्वाच्या प्रश्नांची सिरीज सुरू केलेली आहे आणि हे महत्वाचे जे प्रश्न आहेत ते आपण अत्यंत कमी वेळात घेत असतो. आज आपण परिसर अभ्यास या घटकावरील तीस महत्वाचे प्रश्न अत्यंत कमी वेळात घेणार आहोत. तर चला सुरू करूया. पहिला प्रश्न, भ्रमण हे खालीलपैकी कशाचे उदाहरण आहे? पहिला पर्याय होता प्रयोगशाळा, दुसरा निरीक्षण, तिसरा प्रात्यक्षिक आणि चौथा भाव प्रदर्शन. तर भ्रमण हे पर्याय क्रमांक दोन निरीक्षणचे काय आहे? उदाहरण आहे. यानंतर बघा, किंडर गार्डन पद्धतीत उपहारांची संख्या असते सोळा असते, वीस असते, चौदा असते का अठरा असते? तर याचं पण उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन वीस. किंडर गार्डन पद्धतीमध्ये उपहारांची संख्या किती असते? वीस. यानंतरचा प्रश्न बघू मित्रांनो, प्रात्यक्षिकांना शिक्षण प्रक्रियेत स्थान देण्याचे श्रेय कोणाला जाते? तर पर्याय क्रमांक दोन रुसो यांना जाते. प्रात्यक्षिकांना शिक्षण प्रक्रियेमध्ये रुसो यांनी स्थान दिलं म्हणून रुसो हे काय आपलं उत्तर. यानंतरचा प्रश्न, स्थूलातून सूक्ष्माकडे कोणत्या शिक्षण पद्धतीचे सूत्र आहे? पहिले स्थूल गोष्ट सांगायची आणि त्यानंतर सूक्ष्म गोष्टीची सूक्ष्म गोष्टी विद्यार्थ्यांना समजून द्यायच्या. हे जे हे कोणत्या पद्धतीचे सूत्र आहे? तर बघा, करा आणि शिका, दोन निरीक्षण, तीन आगमन आणि चार प्रयोग. तर याचं जे उत्तर आहे मित्रांनो तीन आगमन पद्धती. आगमन निगमन पद्धती असतात, त्यातली आगमन ही पद्धती आहे. विनेटिका प्लॅन मध्ये रिकाम जागाला महत्व दिले जाते. विनेटिका प्लॅन मध्ये एक नंबर व्यक्तिमत्वास, दोन नंबर उपक्रमास, तीन नंबर शैक्षणिक साहित्यास, चार नंबर त्रुटींना. तर विनेटिका प्लॅन मध्ये व्यक्तिमत्वास खूप महत्व दिलं जातं. पर्याय क्रमांक एक हेच काय आपलं उत्तर. पुढचा प्रश्न, सुपरसॉनिक म्हणजे काय? सुपरसॉनिक म्हणजे काय? तर याचं जे उत्तर आहे मित्रांनो, ध्वनीपेक्षा अधिक वेगवान, म्हणून त्याला सुपरसॉनिक म्हटलं जातं. आणि ते जे उत्तर आहे आपलं पर्याय क्रमांक तीन मध्ये ध्वनीपेक्षा अधिक वेगवान तो असतो सुपरसॉनिक. सुपरसॉनिक क्षेपणास्त्र म्हणतो बाबा, तर ते सुपरसॉनिक क्षेपणास्त्र जे असतं ध्वनीपेक्षा पण अधिक वेगवान असतं, म्हणून त्याला सुपरसॉनिक क्षेपणास्त्र असे म्हटलं जातं. डेसिबल हे काय मोजण्याचे एकक आहे? आवाजाची तीव्रता, अंतर, उष्णता, विद्युत प्रवाह. तर हे आवाजाची तीव्रता मोजण्याचं एकक आहे. अंतर मोजण्याचं मीटर किलोमीटर असते, उष्णता मोजण्याचं फॅरनहीट असतं आणि विद्युत प्रवाह मोजण्याचं वॅट.
असते. यानंतर बघा, डीएनए रेणूच्या रचनेची प्रतिकृती कोणी तयार केली? तर डीएनए रेणूची प्रतिकृती जी आहे ती वॉटसन व क्रुक यांनी तयार केली, म्हणून पर्याय क्रमांक एक हेच काय आपलं उत्तर. यानंतरचा प्रश्न बघू. अमिबा हे कशाचे नाव आहे? अमिबा ही वनस्पती आहे का? नाही. सस्तन प्राणी आहे का? नाही. विषाणू आहे का? विषाणू आहे का? नाही. तर तो एक एकपेशीय आदिजीव आहे, म्हणून पर्याय क्रमांक चार हे काय आपलं उत्तर. शेतकऱ्याचा मित्र असे कोणत्या प्राण्यास म्हटले जाते? खेकड्याला म्हटले जाते का? नाही म्हटले जात. जळूला म्हटले जाते का? नाही. कुत्र्याला म्हटले जाते का? नाही. तर शेतकऱ्याचा मित्र हा गांडुळाला म्हटले जातं, कारण गांडूळ काय करतं? शेतकऱ्याची जमीन पोखरून भुसभुशीत करण्याचा प्रयत्न करतं, म्हणून गांडूळ हे काय शेतकऱ्याचा मित्र आहे. एकशे एकतीस पुढचा प्रश्न, कर्नाला कर्नाळा ऍक्च्युली मित्रांनो ते कर्नाळा किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? कर्नाळा किल्ला तो आहे पर्याय क्रमांक एक अकोला या जिल्ह्यामध्ये. अ अकोला क ध्यानात ठेवा, कर्नाळा क ध्यानात ठेवा, अकोला लगेच लक्षात येईल. यानंतर चा प्रश्न बघा, ऊसतोड कामगाराचा जिल्हा म्हणून कोणत्या जिल्ह्यास ओळखले जाते? बघा, सगळ्यात जास्त ऊसतोड कामगार जे ते महाराष्ट्रातल्या एका जिल्ह्यामध्ये आहे आणि तो जिल्हा आहे बीड. म्हणून बीड या जिल्ह्याला काय म्हटलं जातं? ऊसतोड कामगाराचा जिल्हा म्हटलं जातं. पर्याय क्रमांक चार आहे आपलं उत्तर. पुढे बघा, रायगड जिल्ह्यात खालीलपैकी कोणता किल्ला आढळत नाही? हा कर्नाळा कुठे आहे? आढळत नाही विचारलं तर कर्नाळा कुठे आहे? अकोल्यामध्ये. आपण आत्ताच बघितलं कर्नाळा किल्ला हा अकोल्यामध्ये आहे, म्हणून हाच किल्ला रायगड जिल्ह्यामध्ये आढळत नसणार. या ह्या जे हा जो प्रश्न आहे या जे प्रश्नाचं उत्तर येते कर्नाळा अकोला. यानंतरचा प्रश्न, लोणावळा खंडाळा थंड ही थंड हवामानाची ठिकाणे कोणत्या जिल्ह्यात आहे? लोणावळा खंडाळा बघा, ही लोणावळा आणि खंडाळा ही काय ही पुणे जिल्ह्यामध्ये आहे. कुठे आहे? पुणे जिल्ह्यामध्ये, म्हणून पर्याय क्रमांक एक आहे आपलं उत्तर. यानंतर बघा, महाराष्ट्रातील अष्टविनायकाच्या आठ स्थानापैकी पाच स्थाने कोणत्या जिल्ह्यात आहे? कोणत्या जिल्ह्यात आहे पाच स्थाने? बघा, अष्टविनायकापैकी पाच स्थाने जी आहे ओझर, लेण्याद्री, मोरगावचा मयुरेश्वर, रांजणगावचा महागणपती अशी पाच ठिकाणे ती आहे पुणे जिल्ह्यामध्ये. कुठे आहे? पुणे जिल्ह्यामध्ये. म्हणून पर्याय क्रमांक चार हेच काय आपलं उत्तर. ज्वारी उत्पादनात भारतातील प्रथम क्रमांकाचे राज्य कोणते? ज्वारी उत्पादनामध्ये बघा मित्रांनो, आपला जो महाराष्ट्र आहे, महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक ज्वारी उत्पन्न केली जाते आणि महाराष्ट्रातल्या सोलापूर या जिल्ह्यामध्ये जास्तीत जास्त ज्वारी केली जाते. कोणत्या जिल्ह्यात? सोलापूर. तर हे बाकीचे उत्तर आपले होणार नाही, कर्नाटक नाही, मध्य प्रदेश नाही, गुजरात नाही. म्हणून महाराष्ट्र हा ज्वारी उत्पादनात अग्रेसर राज्य आहे आणि गुजरात हे तेलबियासाठी प्रसिद्ध आहे. पुढचा प्रश्न एकशे सदोतीस, यमुना चंबळ नदी खोऱ्यातील शेळ्यांना रिकाम जागा म्हणतात. यमुना आणि चंबळ या नदी खोऱ्यातील ज्या शेळ्या आहेत त्यांना काय म्हणतात? चंबा म्हणतात का? नाही. सुरती नाही, गुड्डी पण नाही, जमुना पारी. बघा यमुनावरूनच जमुना पारी असं नाव पडलेलं आहे, म्हणून पर्याय क्रमांक चार आहे आपलं उत्तर. <clears throat> पुढचा प्रश्न, भारतातील पहिला ॲल्युमिनियम निर्मिती प्रकल्प रांची जवळ रिकाम जागा येथे सुरू झाला. भारतातला पहिला जो ॲल्युमिनियम प्रकल्प निर्मिती प्रकल्प आहे तो रांची जवळ कुठं सुरू झाला? तर तो सुरू झालेला आहे पर्याय क्रमांक तीन मुरी येथे सुरू झालेला आहे. कुठे सुरू झालेला आहे? मुरी. म्हणून पर्याय क्रमांक तीन हेच काय आपलं उत्तर आहे. पुढचा प्रश्न, जायकवाडी धरणाच्या परिसरात कोणते उद्यान तयार केलेले आहे? आता जायकवाडी धरणाच्या परिसरामध्ये तिथंच आपेगाव संत ज्ञानेश्वराची काय आहे? संत ज्ञानेश्वराचं जन्म ठिकाण आहे पैठण तालुक्यामध्ये, आणि त्या धरणाच्या परिसरामध्ये संत ज्ञानेश्वर उद्यान हे काय केलेले तयार केलेलं आहे. तिथं खूप छान कारंजे बिरंजे असतात, ते पाहायला भेटले तर नक्की बघा मित्रांनो. यानंतरचा प्रश्न बघा, निलगिरी पर्वतातील सर्वात उंच शिखर कोणते? बघा निलगिरी शेवटी र आहे आणि याच्या पण शिखराच्या शेवटी र आहे. गुरु शिखर, निलगिरी गुरु शिखर हे ध्यानात ठेवायला खूप सोपं जातं, म्हणून पर्याय क्रमांक जो एक आहे तोच काय आपला आपले उत्तर, निलगिरीमध्ये गुरु शिखर. माफ करा मित्रांनो, हे निलगिरी पर्वतातील सर्वात उंच शिखर नसून पर्याय क्रमांक तीन हे दोडाबेट्टा हे जे आहे ते निलगिरी पर्वतातील सर्वात उंच शिखर आहे. यानंतरचा प्रश्न, मावळात आपली वतने कोण सांभाळत होते? एक नंबर आदिलशाह, दोन निजामशाह, तीन देशमुख मंडळी आणि चार मावळे. तर याचं जे उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक तीन देशमुख मंडळी. मावळामध्ये आपली वतने कोण सांभाळत होते तर देशमुख मंडळी.
पुढचा प्रश्न बघा, मराठ्याची शक्ती कशात वाया जात होती? बघा, आपल्याला हे सर्व परिचित आहे आणि आपल्या अजूनही महाराष्ट्रामध्ये किंवा आपल्या संस्कृतीमध्ये सर्वात जास्त आपली शक्ती जी वाया जाते तर ती कशावर वाया जाते? बघा, पर्याय क्रमांक दोन मध्ये दिलेले आपसा आपसातील भांडणे. आपसा आपसातील भांडणामुळे मराठ्यांची शक्ती काय होत होती? वाया जात होती. यानंतरचा प्रश्न, शिवरायांनी कोणाला वठणीवर आणले? शिवरायांनी दादोजी कोंडदेव त्यांचे गुरु होते. दरोडेखोर, बघा दरोडेखोरांना काय केले शिवरायांनी? वठणीवर आणले. तसेच दांड दांडगाई करणारे यांना सुद्धा वठणीवर आणले होते. हे दोन उत्तर होईल मित्रांनो यामध्ये, यापैकी नाही, त्यापेक्षा दोन आणि तीन, दोन व तीन हे जे काय हे आपले उत्तर आहेत. यापुढे शिवरायांची राजमुद्रा कोणत्या भाषेत होती? शिवरायांची राजमुद्रा, राजमुद्रेची जी भाषा होती मित्रांनो ती होती संस्कृत भाषा. संस्कृत भाषेमध्ये शिवरायांनी आपली राजमुद्रा लिहिली होती. प्रतिपचंद्रलेखवे वर्धिष्णु विश्ववंदिता शासनो शिवसस्या मुद्रा भद्राय राज्यते असे तिचे काहीतरी बोल होते, माझे अजूनही पाठ आहेत. यानंतरचा प्रश्न बघा, शिवरायांकडे कोणती जहागिरी होती? तेव्हा पुणे, सुपे. शिवरायांकडे पुणे व सुपे ही जहागिरी होती. पर्याय क्रमांक दोन मध्ये आहे आपलं उत्तर. यानंतरचा प्रश्न बघू, चाकाचा वापर प्रथम रिकाम जागा करणाऱ्या माणसाने केला असावा. कोणी केला असावा? तर चाकाचा वापर हा कुंभार काम करणाऱ्या माणसाने केला असावा. त्यांनी त्याच्यावर भांडी घडवली आणि पहिला वापर कुंभारानेच केलेला असावा असं म्हटलं जातं. यानंतर बघा पुढचा प्रश्न, गाडी रिकाम जागा चाकामुळे जास्त वेगात धावू लागली, जाऊ लागली. भरीव चाकामुळे गाडी जाईल का वेगात? नाही. आऱ्यांच्या चाकामुळे, आऱ्यांच्या चाकामुळे बरोबर आहे, आरे आरे लावले त्या चाकाला आणि त्यानंतर ती आरे लावल्यानंतर ती गाडी काय झाली, वेगात जाऊ लागली. यानंतरचा प्रश्न, धातू युगात माणसाने रिकाम जागा समुद्र पार केले. कशातून समुद्र पार केला असेल धातू युगामध्ये मानवाने? तर मानवाने त्या होडी होती का? नाही. आगबोट त्यावेळेस नव्हती, नावही नव्हती. मग त्यांनी तराफा तयार केला होता. तराफा बांबू बांधून बांधून त्याचा तराफा तयार केला जायचा आणि त्याच्यावरून याच्यामधून वाहतूक केली जायची पाण्यातून. यानंतरचा प्रश्न, अस्मयुगीन माणसाला अनेक कला अवगत होत्या हे विधान रिकाम जागा आहे. अस्मयुगीन माणसाला अनेक कला अवगत होत्या हे तर निश्चित सत्य असणार आहे. म्हणजे त्याच्याकडे चित्रकला पण होती, चित्र काढलेले अजूनही आठवतात, त्या दगडावर रेखलेले चित्र पाहिलेले असेल आपण कुठे कुठे बऱ्याच ठिकाणी. यानंतरचा प्रश्न बघा, माणसाने वेताचा उपयोग कशासाठी केला? माणसाने जो वेताचा उपयोग होता बघा, कुंड्या व फुलदाण्या तयार करण्यासाठी, चटया तयार करण्यासाठी, टोपल्या तयार करण्यासाठी. तर याचं जे उत्तर आहे मित्रांनो ते आहे पर्याय क्रमांक चार, चटया तयार करण्यासाठी. अशा प्रकारचे नवनवीन जे व्हिडिओ आहेत ते पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब आणि शेअर सुद्धा करा मित्रांनो. धन्यवाद.